तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला यायचे आहे आणि तिथे तुम्हाला mahadbt.maharashtra.gov.in type करून एंटर करायचे आहे. हे LINK व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. बघा, इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे नेक्स्ट पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, आधार आधारित लॉग इन. तर वैयक्तिक शेतकरी सिलेक्ट करायचा आहे आणि ते तुम्हाला तुमचा फार्मर ID टाकून OTP पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. मग अशा प्रकारे तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, तो तुम्हाला या चौकोनामध्ये एंटर करून घ्यायचा आहे आणि OTP तपासा यावरती क्लिक करायचे आहे. तर बघा, your profile details are fetched, म्हणजे तुमचे आत्ता लॉग इन सक्सेसफुल झालेले आहे. तर ओकेवरती क्लिक करायचे आहे. बघा, इथे तुम्हाला फॉर्म फिल करण्यासाठी तुमची प्रोफाईल 100% भरलेली असणे आवश्यक आहे, तरी सर्वप्रथम तुम्ही फिल करून घ्यायचे आहे. तिथे बघा, तुम्हाला सर्वप्रथम घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला रोटाव्हेटर म्हणजेच रोटाव्हेटरसाठी अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्हाला कृषी यांत्रिकरण ऑप्शन दिला आहे. तर इथे तुम्हाला बाबी निवडा यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. बघा, बाबी निवडा यावरती क्लिक केल्यानंतर असे तुमच्यासमोर नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला मुख्य घटक निवडा यामध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. तर इथे नेक्स्ट तुम्हाला दिला आहे तपशील. तपशीलमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तो ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बघा, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर इथे तुम्हाला बघा नेक्स्ट व्हील ड्राईव्हचा प्रकार निवडा हा ऑप्शन तुम्हाला सोडून द्यायचा आहे. तर HP श्रेणी निवडा यामध्ये तुम्हाला 35 BHP पेक्षा जास्त असे सिलेक्ट करायचे आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि ते रोटाव्हेटरचा एक ऑप्शन दिलेला आहे, तर हा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो सिलेक्ट इथे तुम्हाला मशनीचा प्रकार निवडायचा आहे. तर इथे बघा रोटाव्हेटर काही तुमची जी रिक्वायरमेंट आहे 9 फूट, 8 फूट, 10 फूट, तर त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करायचे आहे. हे सर्व काही सिलेक्ट करून झाल्यानंतर इथे बघा असे दोन चौकोन दिलेले आहेत. तर इथे डिस्क्लेमर आहे, तर इथे तुम्हाला डिक्लेरेशन आहे. तर इथे तुम्हाला या चौकोनामध्ये टिकमार्क करून जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. बघा, इथे जतन घटकासाठी यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर करायचं असेल तर येस करा, नसेल तर नो वरती क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला फॉर्म आता भरून झालेला आहे. तर तो आपल्याला फायनल सबमिट करायचा आहे. त्यासाठी इथे तुम्हाला अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. बघा, इथे क्लिक केल्यानंतर हे पॉपअप येईल, ओके करून घ्यायचे आहे आणि त्या अर्ज पहामध्ये एक ऑप्शन दिलेला आहे, पहा यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. बघा, इथे आपण जो अर्ज भरलेला होता त्याची सर्व काही माहिती दिलेली आहे.
तर इथे तुम्हाला अजून एक डिक्लेरेशन दिलेलं आहे. तर इथे या चौकोनामध्ये टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. बघा, सक्सेस झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यापूर्वी तुम्ही अर्ज केला असेल तर पेमेंट करण्याची गरज नाही. तर ते एकदा पेमेंट केलेले सर्वांसाठी ॲप्लिकेबल आहे. तर तुम्ही इथे ओकेवरती क्लिक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट करून झालेला आहे. तर इथे बघा, लागू केलेले घटक यामध्ये तुम्हाला तो दाखवेल. तर लागू केलेले घटक आहे यावरती क्लिक करून घ्यायचे. हा आपण फॉर्म फिल केलेला आहे. इथे बघा, ट्रॅक्टर पॉवर टिलर. अशा प्रकारे तुमचा फॉर्म फायनल सक्सेसफुल ई सबमिट झालेला आहे. तर इथून तुम्ही बघा, पावती पहा किंवा फीची पावती दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्ही इथून ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेट्ससाठी MahaDBTच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.